आणि मॅट क्रमांक 1 वरती पुढील कुस्तीसाठी ताबडतोब तयार राहायचंय. Abhijit Waghule Ahilyanagar red costume versus Rohit Patil Kolhapur blue costume. पैलवान तयार रहा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पार्थ कंधारे पुणे शहर तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी. चला अभिजित वाघुले अहिल्यानगर आणि रोहित पाटील कोल्हापूर ताबडतोब मॅट क्रमांक 1 वरती या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वैभव जाधव जळगाव विजयी. हर्षद पिंजारी धुळे, चला लवकर मॅटवर. हर्षद पिंजारी हात वर करायचा. हर्षद.
मॅट क्रमांक 1 वरती पुढील कुस्तीसाठी ताबडतोब तयारीला लागायचंय. Anuj Sarwan Amravati red costume versus Vaibhav Mhatre Kalyan blue costume.
Dhananjay Bhandari चला.
63 kilo वजन गट. आणि संपलेल्या गोष्टीमध्ये रोहित पाटील कोल्हापूर तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.